सध्या निवडणुकीमध्ये मात्र प्रत्येक सभेमध्ये राजकीय टीका सुरू आहे. यामध्येच मात्र धनंजय मुंडे यांनी मात्र शरद पवार यांच्यावर टीका केल्यानंतर शरद पवार यांनी देखील आता टीका केली आहे. शरद पवार नेमकं काय म्हणाले ते आपण सविस्तर पाहूया. ते म्हणजे धनंजय मुंडे म्हणजे लायकी नसलेला माणूस आहे. त्यांना मी कशा कशातून बाहेर काढलं आहे हे जर सांगितले तर त्यांना बाहेर फिरणं देखील मुश्किल होईल असं शरद पवार म्हणाले. एकंदरीत त्यांनी केलेले उद्योग आणि इतर गोष्टीबाबत मी बोलू इच्छित नाही असंही ते म्हणाले. तसंच ते म्हणाले की एका लहान कुटुंबातील उदयोन्मुख तरुण नेता म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती तरीही मी त्यांना ही जबाबदारी दिली. हे सगळं माहीत असताना ते माझ्यावर व्यक्तिगत हल्ले करू लागले आहेत, तसंच कुटुंबावर देखील हल्ले करत आहेत. मी त्यांच्याबाबत आज जे बोललो ते शेवटचं, यापुढे बोलणार नाही असं शरद पवार यांनी देखील म्हटलं आहे.